नमस्कार मुलांनो, आजच्या आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये आपण एक छान उपक्रम घेऊन येणार आहोत. सगळेजण हा उपक्रम खेळण्यासाठी आणि पाहण्यासाठी तुम्ही तयार आहात का? चला, हा उपक्रम आपला विज्ञान विषयाच्या संदर्भात आहे. दर शनिवारी आपण असेच वेगवेगळे उपक्रम घेऊन येत असतो, हो की नाही? आणि तुम्हाला मजा पण येते? चला, हा उपक्रम खेळण्याआधी आपण माहिती जाणून घेणार आहोत सजीव आणि निर्जीव. तर सजीव आणि निर्जीव म्हणजे काय याची प्रथम ओळख करून घेणार आहोत. सजीव म्हणजे काय, कोण सांगतंय मला? ओके, चल सौम्या ये सांगायला.
सजीवांना अन्न, हवा, पाणी याची जगण्यासाठी आवश्यकता असते, त्यांना आपण सजीव म्हणतो. उदाहरणार्थ मानव, वनस्पती, प्राणी, पक्षी इत्यादी.
सजीवांना इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो सौम्या?
Living thing.
Very good. काय म्हणतो मुलांना सजीवांना आपण? ओके, आता निर्जीव म्हणजे काय, कोण सांगतंय मला? चल प्रथमेश, सांगतोयस मला? ओके, चल.
निर्जीवांना हवा, पाणी, अन्न यांची आवश्यकता नसते, त्यांना आपण निर्जीव म्हणतो. उदाहरणार्थ दगड, पेन, कागद, खडू इत्यादी.
निर्जीवांना आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो?
Non living things.
Okay, काय म्हणतो मुलांना निर्जीवांना इंग्लिशमध्ये? ओके, आता संकल्पना तर स्पष्ट झालेल्या आहेत, पण याची आपण वैशिष्ट्ये तसेच फरकही जाणून घेणार आहोत. तर चला, आपल्याला इथे दोन विद्यार्थी सजीव आणि निर्जीवांमधला काय सांगणार आहे, फरक सांगणार आहे. चला यज्ञेश आणि शिफा, या ठिकाणी आपल्याला शिफा सजीवांमधला फरक सांगणार आहे आणि यज्ञेश निर्जीवांमधला फरक सांगणार आहे. चल शिफा, पहिला मुद्दा सांग.
सजीव श्वास घेऊ शकतात. निर्जीव श्वास घेऊ शकत नाही. सजीव हालचाल करू शकतात. निर्जीव हालचाल करू शकत नाही. सजीव वस्तूंची वाढ होते. निर्जीव वस्तूंची वाढ होत नाही. सजीव अन्न आणि पाण्याची गरज असते. निर्जीव अन्न आणि पाण्याची गरज नसते. सजीव पुनरुत्पादित करू शकतात. निर्जीव पुनरुत्पादित करू शकत नाही.
व्हेरी गुड, छान. चला, तर सगळ्यांना छान माहिती मिळालेलीच असेल की नाही? आता फरक सुद्धा समजलेला असेल सजीव आणि निर्जीवांमधला. तर चला, आता आपण या ठिकाणी एक खेळ घेणार आहोत. सगळेजण हा उपक्रम खेळ खेळण्यासाठी तयार आहात तुम्ही?
चला तर बघूया आपण आजचा खेळ. नमस्कार मुलांनो, आज आपण सजीव आणि निर्जीव यावर आधारित एक खेळ घेणार आहोत. तर त्याआधी आपण सजीव आणि निर्जीव म्हणजे काय याच्या संकल्पना स्पष्ट झालेल्या आहेत, बरोबर की नाही? आणि सगळ्यांना समजलेलं पण आहे. चला तर मग त्यावरच आधारित आपण हा खेळ घेणार आहोत. सजीव आणि निर्जीव वस्तूंची मी काही नावं सांगणार आहे. ओके, चला. फुलपाखरू, पेन. चला पुढचे तिघही आउट आहेत. सलोनी, अनोखी, सोहम. मोबाईल, मोर, दगड, कागद, आउट. तेच नीट श्रवण करायचंय, नीट ऐकायचं आहे आणि खेळ खेळायचा आहे. सगळ्यांना हा खेळ खेळताना मजा आली की नाही? चला, धन्यवाद. Thank you.